प्रादेशिक परिवहन कार्यालय नागपूर यांच्या अंतर्गत वायुवेग पथकाद्वारे वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांची तपासणी करून कारवाई करण्यात येत आहे. माहे जानेवारी दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत तीन हजार एकशे एक वाहनांवर परिवहन कार्यालयाद्वारे कारवाई करण्यात आली असून एक कोटी चौऱ्याण्णव लक्ष रुपये दंड वसूल करण्यात आला आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Nagpur के चिंचभवन पुल पर पड़े खड्डों की मरम्मत की मांग को लेकर दक्षिण पश्चिम युवक कांग्रेस ने आज आंदोलन किया. नागपुर वर्धा रोड पर स्थित यह प्रमुख पुल होने के कारण यहाँ हमेशा ट्रैफिक रहता है और पहले से ही खड्डों के कारण यहाँ दुर्घटनाएं हो चुकी हैं. प्रशासन को शिकायत के बावजूद कोई समाधान नहीं निकलने पर युवक कांग्रेस ने ढोल बजाकर और गाने गाकर अनोखा विरोध प्रदर्शन किया है.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
पूर्व विधायक राजेंद्र जैन के जन्मदिन पर जिले भर में विविध कार्यक्रमों का आयोजन किया गया. एन एम डी महाविद्यालय के सभागृह में आयोजित कार्यक्रम में प्रशंसा करने वालों का जमावड़ा लगा हुआ था. इस अवसर पर महारक्तदान शिविर का आयोजन भी हुआ, जिसमें कई लोगों ने रक्तदान किया. जन्मदिन के मौके पर राष्ट्रीय नेताओं और अन्य प्रमुख व्यक्तियों ने जैन को फोन पर बधाई दी. इसके अलावा जिले के विभिन्न स्थानों पर महाप्रसाद, फल वितरण, रोग निदान शिविर, महिला सम्मेलन, आयुष्मान भारत कार्ड शिविर, वृक्षारोपण और अन्य कार्यक्रमों का आयोजन किया गया. जैन ने शुभकामनाएं देने वाले सभी का आभार व्यक्त किया और क्षेत्र के विकास के लिए अपनी प्रतिबद्धता दोहराई.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Maharashtra राज्य पतसंस्था फेडरेशन लिमिटेड मुंबईद्वारा हैदराबाद येथील रामोजी फिल्म सिटी येथे आयोजित दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिर व दीपस्तंभ पुरस्कार सोहळा निमित्त आर्थिक वर्ष सन दोन हजार तेवीस चोवीस करिता नागपूर विभागातून पन्नास ते शंभर कोटी ठेवी या गटामधून दीपस्तंभ पुरस्कार सहकार क्षेत्रात अग्रगण्य Kelnar urban credit cooperative society limited Nagpur दीपस्तंभ पुरस्कार दोन हजार चोवीस गौरवान्वित करण्यात आला आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
विश्व हिंदू परिषदने बांगलादेशातील हिंदूंवर वाढत्या अत्याचारांची स्थिती गंभीर मानून प्रत्येक हिंदूने किमान दोन अपत्य जन्माला घालावी असे आवाहन केले आहे. व्हीएचपीच्या महाराष्ट्र आणि गोवा प्रांताचे क्षेत्रमंत्री गोविंद शेंडे यांनी म्हटले, बांगलादेशातील हिंदूंची संख्या कमी झाल्यामुळे तेथे जिहादी अत्याचार वाढले आहेत. ते म्हणाले की हिंदूंनी संख्या जास्त राहिली पाहिजे, अन्यथा भारतातही बांगलादेशासारखी परिस्थिती निर्माण होईल. शेंडे यांनी केंद्र सरकारकडून बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या रक्षणासाठी तातडीने पावले उचलण्याचे आवाहन केले आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
हर बार की तरह इस बार भी आज भारतीय जनता पार्टी के नक्षत्र कार्यालय में बीजेपी नेता कीर्तिदा अजमेरा की ओर से स्वयं रोजगार मार्गदर्शन कार्यक्रम के अंतर्गत मिट्टी के बर्तन निर्माण कार्य के कार्यशाला का आयोजन किया गया था, जिसमें सुनीता गांधी द्वारा मिट्टी के बर्तन बनाना मशीन द्वारा सिखाया गया. मिट्टी के पॉट, मिट्टी के कुल्हड़, मिट्टी की बोतल, मिट्टी का तवा आदि बनाकर बताया गया.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Prashant Pawar यांनी पश्चिम नागपूर येथे निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तशी त्यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी स्पष्ट केले की पक्षाने संधी दिल्यास मी निवडणुकीत विजय मिळवून देईल. पवार यांनी हा निर्णय त्यांच्या राजकीय करिअरमध्ये एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे आणि त्यांचा विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला या मतदारसंघात विजय मिळवता येईल. त्यांची ही घोषणा शहरातील राजकीय वातावरणात चर्चेचा विषय ठरली आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
अमरावतीत काँग्रेसच्या आमदार यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मान्य करण्यासाठी मोर्चा काढण्यात आला.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
दत्ताजींचा काळ हा कार्यविस्तारासाठी अत्यंत प्रतिकूल होता. ही प्रतिकूलता कार्याच्या गुणवर्धनाला अनुकूल बनवत होती. परंतु आज आमचे काम अजून कठीण झाले आहे, कारण सध्याची अनुकूलता संघाच्या स्वभावाच्या पोषणासाठी प्रतिकूल आहे, असे प्रतिपादन सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केले आहे. ते दत्ताजी डिडोळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या समारोपीय सोहळ्यात ते बोलत होते. डॉक्टर भागवत पुढे म्हणाले, आज समाजाने लादलेली अनुकूलता आहे, त्यामुळे आपल्याला त्यासोबत जावेच लागेल. उजवीकडे किंवा डावीकडे जाण्याचा मार्ग उरलेला नाही. आज रस्ता अनुकूल असून तो आपल्याला टाळता येणार नाही. तेव्हा अनुकूलता असली तरी शील आणि तत्व ढासळू द्यायची नाही. प्रतिकूलतेचा आधार नसल्याने अधिक जोमाने आपल्याला काम करावे लागेल, असे आवाहन सरसंघचालकांनी केले आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
पूर्व विधायक माननीय श्री राजेंद्र जी जैन, आपको जन्मदिन की अनंत शुभकामनाएं. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, गोंदिया जिल्हा.